पांडुरंगाची पालखी, विठ्ठलाची पालखी, तुकारामाची पालखी, संत ज्ञानेश्वराची पालखी. काय असतो सोहळा, पाहत राहावा. विठ्ठलमय झालेला हा वैष्णवाचा संघ आपण अनुभवत राहावा, पाहत राहावा. पाहू आपण पालखी कशी चाललेली आहे पंढरीकडे. प्रचंड मोठा जनसमुदाय. निरेच्या पवित्र अमृताने पावन होऊन ही पालखी आता पंढरीकडे प्रस्थान करत आहे. भक्तांची मांदी आई विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात आहे. तुकोबा महाराजांची पालखी, संत ज्ञानेश्वराची पालखी विठ्ठल नामाच्या गजरामध्ये पंढरीकडे चालते आहे. विठ्ठल नामाच्या गजरामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणत तुकाराम महाराजांना आळवीत, संत ज्ञानेश्वर महाराजांना आळवीत, मुक्ताबाईंना आळवीत, सर्व साधू संतांना आळवीत आळवीत ही पालखी पंढरीकडे जात आहे. जात नाही, भेद नाही, वंश नाही, परंपरा नाही, धर्म नाही, या सर्वाच्यापासून दूर असणारा हा भागवत धर्म, सर्वांना समानतेची वागणूक देणारा हा धर्म आणि धर्माच्या रीती आणि रिवाजावरती चालणारी ही संतांची परंपरा. दूरवर पायी, कुठली हिंसा नाही, चोरी नाही, मारामारी नाही, शब्दाचा खेळ नाही, विसंवाद नाही. रामनामाच्या गजरामध्ये ही जाणारी पालखी. बाजूला छानशी रेल्वे पंढरीकडे प्रस्थान करते आहे. आनंद वाटतो. रामकृष्ण हरी. भूमिपुत्र वाघ रिपोर्टर, Lokhit Maharashtra, Maharashtra Lokvikas Manch, उत्तरदायित्व महाराष्ट्र NGO foundation.